नमस्कार, आज आपण बनवूया माझ्या आणि तुमच्या सर्वांच्या आवडीचा मासा, तो म्हणजे बोंबील. तर आज आपण बनवूया हॉटेल स्टाईल कुरकुरीत बोंबील रवा फ्राय. त्यासाठी मी इथे सात ते आठ मोठ्या ते मध्यम आकाराचे बोंबील घेतले आहेत. सर्वप्रथम आपण बोंबील उघडून घेऊ. त्यासाठी बोंबीलच्या डोक्याकडचा भाग तिरकस कापून टाकावा, त्याची शेपटी कापून टाकावी व त्याचे पंखही कापून टाकावे. मग बोंबीलच्या पोटाकडच्या भागाकडून मध्यभागी चीर देऊन बोंबील उघडून घ्यावा. त्याचे दोन तुकडे होऊ देऊ नये. मग बोंबील साफ करून स्वच्छ धुवून घ्यावे. त्याच्या आतील काळा धागाही काढून टाकावा. बोंबलांना चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हळद व अर्ध्या लिंबाचा रस लावून ठेवावे. बोंबलांमध्ये खूप जास्त पाणी असते आणि ते काढल्याशिवाय बोंबील कुरकुरीत होत नाहीत, म्हणून बोंबलांना दहा मिनिटे मीठ व हळद लावून एका गाळणीत ठेवावे, म्हणजे त्यातील अधिकचे पाणी निघून जाईल. दहा मिनिटांनी त्याला सुटलेले पाणी काढून टाकावे. बोंबलातून पाणी काढून टाकल्याने ते छान कुरकुरीत होतात. दोन्ही हातांमध्ये बोंबील धरून हलक्या हाताने चेपून त्यातील पाणी काढून टाकावे. आता बोंबीलला लावण्यासाठी मसाला तयार करू. त्यासाठी एक टेबलस्पून कोकम आगळ, एक टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून धने पावडर, चवीनुसार मीठ, आधी मीठ लावले आहे त्या हिशोबाने घालावे व एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालावी. सर्व छान मिक्स करून मसाला तयार करावा. मग तयार केलेला मसाला बोंबलांना दोन्ही बाजूने छान लावून घ्यावा.
दुसरीकडे रव्याचे मिश्रण बनवण्यासाठी अर्धा कप बारीक रवा घ्यावा. त्यात दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ घालावे, म्हणजे बोंबील छान कुरकुरीत होतात व अर्धा टीस्पून लाल तिखट घालावे. चिमूटभर मीठ घालावे. सर्व छान मिक्स करून रव्याचे मिश्रण तयार करावे. दुसरीकडे एका लोखंडी किंवा नॉनस्टिक तव्यावर तेल गरम करावे व मसाला लावलेले बोंबील रव्यात दोन्ही बाजूने छान घोळवून घ्यावे. तव्यावर तेल चांगले गरम करावे. जर तेल चांगले गरम झाले नाही तर मासा तव्याला चिटकून तुटतो. घोळवलेले मासे तव्यावर तेलात सोडावे. मंद ते मध्यम आचेवर बोंबील सोनेरी रंगावर छान खरपूस भाजून घ्यावे. बोंबील एका बाजूने भाजून झाले की पलटी करून दुसऱ्या बाजूनेही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजावे. बोंबील भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून व्यवस्थित तेल घालून बोंबील दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर कुरकुरीत भाजून घ्यावे. bombil rava fry तयार आहे. हे चविष्ट कुरकुरीत बोंबील कितीही खाल्ले तरी मन भरत नाही.